Mahayojana Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. लेटेस्ट अपडेट व सरकारी योजनांची माहिती मिळविण्यासाठी आमच्या Mahayojana Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या संदर्भात राज्य शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली पुणे येथे झालेल्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय शेतकऱ्यांसंदर्भात घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना आता अधिक पाणी व अधिक उत्पन्न मिळणार आहे. हा निर्णय जनाई शिरसाई योजनेच्या संदर्भात आहे. जनाई शिरसाई योजनेच्या बंदिस्त पाईपलाईनच्या सुधारणेमुळे आता शेतकऱ्यांना अधिक पाणी व अधिक उत्पादन घेता येणार आहे. या योजनेकरिता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी चारशे पन्नास कोटींची तरतूद करणार असल्याचे उपमुख्यमंत्री यांनी या बैठकीमध्ये सांगितले आहे.